नमस्कार. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड यांच्यातर्फे आवाहन करीत आहे. रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी सायंकाळी चार वाजता डॉक्टर महेश अभ्यंकर यांचं J double E NEET C E T व स्पर्धा परीक्षा यांवर आधारित मार्गदर्शन संपन्न होणार आहे. इयत्ता दहावी तसेच अकरावी व बारावी विज्ञान वर्गातील जे विद्यार्थी या मार्गदर्शनाचा लाभ घेऊ इच्छितात, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी व पालकांसाठी हे मार्गदर्शन निःशुल्क आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीनही जिल्ह्यातील पालक व विद्यार्थी यांना आवाहन असे करतो की या मार्गदर्शनाचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा. धन्यवाद.